नमस्कार मित्रांनो, आज आपण चक्रेश्वर मंदिराच्या भेटीवर जात आहोत. हे मंदिर समुद्रसपाटीपासून 2783 फूट उंचीवर आहे आणि इसवी सन 1499मध्ये बांधले गेले आहे. मंदिराची हेमाडपंथी बांधकाम शैली आणि 64 खांब यामुळे ते यादवकालीन स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. तर मग मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. समुद्रसपाटीपासून 2783 फूट उंचीवर असलेले हे मंदिर इसवी सन 1499 शके 1421मध्ये बांधलेले आहे असे चक्रेश्वर मंदिराच्या परिसरात मिळालेल्या शिलालेखावरून स्पष्ट होते. चक्रेश्वराचे संपूर्ण बांधकाम दगडी असून ते हेमाडपंथी पद्धतीचे आहे. मंदिरात एकूण 64 खांब असून ते यादवकालीन वैशिष्ट्ये सांगून जातात. सभामंडप, उपसभामंडप, अंतराल व देवांचा गाभारा अशी मंदिराची रचना असून गाभाऱ्यात शंकराची पिंड आहे. मंदिराच्या परिसरात दीपमाळ, खोकलोबाचे देऊळ, 3 ग्रामदेवतांची मंदिरे, एक छोटीशी पाण्याची टाकी आहे. मंडपाच्या प्रवेशद्वाराखाली असलेल्या आडव्या दगडावर नारायण नमो जीवसू हे अक्षरे कोरलेले आहेत. प्रवेशद्वाराजवळच पूर्वेकडे तोंड करून 75 वर्षापूर्वी बसवलेली गणपतीची एक बैठी सुबक मूर्ती आहे. गणपतीच्या पाठीमागे पश्चिमेकडे तोंड करून 3 बैठे नंदी आहेत. त्यातील मधला नंदी आकाराने बराच मोठा आहे. एका ठिकाणी 3 नंदी हे येथील वैशिष्ट्य आहे. सभामंडपाच्या उत्तर भिंतीला दक्षिणेकडे तोंड करून कार्तिकेय, विष्णू आणि काळभैरव अशा 3 सुबक मूर्ती आहेत. त्यापैकी काळभैरवाच्या डोक्यावर मुंडमाळा लपेटलेली आहे. डोक्यावर मुंडमाळा क्वचितच आढळते. एरवी ती मूर्तीच्या गळ्यात असते.
उपसभामंडप. उपसभामंडपात देखील विशेष कुठे पाहावयास न मिळणारी अष्टभुजा महिषासूर मर्दिनीची मूर्ती दक्षिणाभिमुखी अशा स्थितीत ठेवलेली आहे. वृषभरूपी महिषासूर राक्षसाची जीभ एका हातात धरून बाकीच्या हातातील शस्त्रे वार करण्याच्या पावित्र्यात धरून देवता उभी ठाकली आहे. जवळच नरसिंहाची मूर्ती मांडीवर घेऊन एक स्त्री आहे. एकमुखी लिंग. गाभारात उत्तम काळ्या दगडापासून बनवलेली शंकराची पिंड असून पिंडीवरील लिंगावर पूर्वाभिमुख एक मुख आहे. लिंगाचा आकार चक्रेश्वर डोंगरासारखा असल्याने कदाचित हे लिंग म्हणजे डोंगराचे प्रतीक असे मानले जात असावे. या पिंडावरील मुखवटा शंकराचा असून तो पिवळी धातूचा आहे. मंदिराच्या परिसरात एक शिलालेख मिळाला असून त्यावर सुरुवातीस सूर्य, चंद्र यांच्या आकृत्या आहेत. त्यांच्या खाली देवनागरी लिपीत व संस्कृत भाषेत मजकूर आहे. शके 1421, बुधवार, वैशाख नक्षत्र ही अक्षरे स्पष्ट दिसतात. श्री करवीर महात्म्य व पाषाणचे मानवी शिर चक्रेश्वर मंदिराच्या आवारात मानवाच्या मुंडक्याच्या आकाराची एक दगडी ओबडधोबड प्रतिकृती आहे. दाजीबा जोशीराव यांच्या श्री करवीर महात्म्यात अध्याय या मुंडक्याची आख्यायिका दिलेली आहे. कुणी एका माणसाने मातृगमनाच्या दोषातून मुक्त होण्यासाठी चक्रेश्वर मंदिर येथे आपण पापमुक्त झाल्यामुळे आपले शिर देवास वाहिले. वीरपुरुषाची भग्न मूर्ती. मंदिराच्या परिसरात भग्नावस्थेत असलेली पण अत्यंत सुंदर अशी मूर्ती मिळाली असून ती पूर्वीच्या एखाद्या वीरपुरुषाची अथवा नर्तकाची असावी असे वाटते. मंदिराच्या परिसरात काही वीरगल व चित्रलेख पाहावयास मिळतात.
एका ओबडधोबड चित्रलेखाच्या वरील अर्ध्या भागात चंद्र, सूर्य, कणीस व गाय वासरू हे वैभवाचे प्रतीक असून खालच्या अर्ध्या भागावर नरक सूचित करणारी स्त्री व गाढवाचे चित्र आहे. पुण्यकर्म व पापकृती याची जाणीव लोकांना व्हावी या उद्देशाने हे चित्रलेख तयार केले असावे. सप्तमातृका. एकाच दगडावर कोरलेल्या सुबक अशा 7 देवतांच्या मूर्ती व त्याखाली त्यांची वाहने असून त्यांच्या उजव्या व डाव्या बाजूस अनुक्रमे वीरभद्र व गणेश यांच्या मूर्ती आहेत. एकाच दगडावर कोरलेल्या सप्तमातृकांच्या मूर्ती क्वचितच पाहायला मिळतात. कोकलोबाच्या मंदिरात सप्तमातृकाच्या मूर्ती शिवाय लक्ष्मी, वीरभद्र, कालीमाता, वैष्णवी व द्वाररक्षक यांची कलापूर्ण शिल्पे पाहावयास मिळतात. भुयार. चक्रेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूस एक भुयार अद्याप पाहावयास मिळते. त्याची लांबी 2 मैल असून ते डोंगराच्या खाली तपसा या ठिकाणापर्यंत जाते अशी स्थानिक लोकांची समजूत आहे. radhanagri च्या कुशीत विसावलेले हे दुर्गम पण प्राचीन शिवक्षेत्र आज हजारोंच्या कुतूहलाचे आणि अभ्यासपूर्ण संशोधनाचे स्थान बनले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.